नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Mangesh Sable आपल्या गावातील विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी नेहमी अनोख्या स्टाईलनं आंदोलन करणारे सरपंच म्हणजेच मंगेश साबळे. कधी सरकारी कार्यालयासमोर पैशांची उधळण करून तर कधी मराठा आरक्षणासाठी स्वतःची गाडी जाळून आंदोलन करणारे मंगेश साबळे. पण या मंगेश साबळेंनी आज गावातील पाणी प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी चक्क साडी नेसली आहे. आता या मंगेश साबळेंनी साडी नेसण्यामागचं कारण काय होतं आणि त्यांना नेमकं काय सांगायचं होतं, पाहूया.
नमस्कार मित्र, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही, तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या गावातील महिला आहेत, त्यांना 2-2 किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं, प्यायला पाणी नाही. सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं, त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो. आणि आज 2 वर्ष जवळपास होतोय, जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी 2020-21 मध्ये चालू झालेलं आहे. जल जीवन मिशनचं काम 4 वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही. त्या छड्या आणल्या, पैप आणले, रोडमध्ये दाबून टाकले, ते पैप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. 4 वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, 1 कोटी 80 लाखाचं इस्टिमेट तयार केलं. बघा मित्र, 4 वर्ष झाले पैप रोडमध्ये दाबून टाकले, अजून काम झालं नाही. कुठं काम अडकलाय, कुठं घोडा पेंट खाताय का? 4-4 वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय. पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे. आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून सीओ विकास मीना आहे, त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा आकांत पोहोचावा. मुख्यमंत्री devendrafadnavis, तुम्ही म्हणता लाडकी बहीण आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला जलजीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये. 4-4 वर्ष झाले, अधिकारी लक्ष देईना, टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागलंय. माझ्या गावातल्या मला महिला विचारता की भाऊ तुला सरपंच केलं, तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलं नाही? 3 वर्ष झाले तुला सरपंच केलं, डोक्यावर पाणी आणावं लागतंय, डोक्यावरचं खांद्यावर आणलं होतं, पण 3 वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे, अजून काम पूर्ण झालं नाही. या यांच्या सीओनच्या, डिप्टी सीओनच्या, वाघमारेंच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणं लावले असतील म्हणून हे कामं थांबलेले असतील. आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून सीओला विनंती आहे, हे एस्टिमेट आहे जलजीवन मिशनचं, 1 कोटी 80 लाखाचं एस्टिमेट आहे. 4 वर्ष झाले काम चालू आहे, 4 वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय, 4 वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी दिलं नाही. आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं सीओला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा, आमच्या लेकरांना, आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या. हे फक्त निवेदन आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. सरपंच होऊन 2-2.5 वर्ष झाले, शब्दपूर्ती केली नाही. त्याचं कारण असं आहे, ठेकेदारानं काम कंप्लीट केलं नाही. ठेकेदाराची अवकात नव्हती काम कंप्लीट करायची, तर काम घेतलं कशाला? शासन बजेट देत नाही म्हणताय, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावताय. आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे IAS अधिकारी, त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे, पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे, पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे, मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही. माझ्या गावात 2020 साली तुम्ही उद्घाटन केलं जलजीवन मिशनचं, आज 5 वर्ष झाले नळ अजून आलं नाही. मी गावात जायला मला नाक राहिलं नाही. महिला मंडळ मला रोज रोज विचारतात, नळाचं काय झालं, पाण्याचं काय झालं, नळाचं काय झालं, पाण्याचं काय झालं. या सीओ लोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या, त्या वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवाऱ्या घेतल्या असाव्या. यांचं कॉन्ट्रॅक्टरवर लक्ष नाही, यांचं कामावर लक्ष नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे. जलजीवन मिशन 1 कोटी 80 लाखाची योजना केंद्राची आहे. 5 वर्ष झाले काम सुरू, अजून काम कंप्लीट झालं नाही. आणि म्हणून सीओनी तात्काळ मिटिंग बसवावी, जलजीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा. अजून उन्हाळा सुरू झालेला नाही, अजून तर टाकीत पाणी येत आहे मायबापो. एकदा अजून 2 महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं. आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना, विकास मीना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलो आहे. धन्यवाद मित्र. जय जवान, जय किसान.
पाहिलं, मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगाचे सरपंच. याआधी देखील त्यांनी अनोख्या स्टाईलनं आंदोलन करत विविध प्रश्नांना वाचा फोडली. आता ज्यांना लाडक्या बहिणी म्हणवलं जातं त्यांच्याच डोक्यावर हंडे आहेत, कारण की गावातल्या महिलांना प्यायला पाणीच मिळत नाहीये. जलजीवन मिशन अंतर्गत लाखो रुपयांची योजना गेल्या 5 वर्षांपासून आली आहे, पण काम मात्र रखडलेलंच आहे. आणि मग अशा योजनेला सुरू करण्यासाठी आणि गावातील महिलांना होत असलेल्या त्रासाबद्दल लक्ष वेधण्यासाठी मंगेश साबळे यांनी चक्क साडी नेसली, डोक्यावर हंडा घेतला आणि छत्रपती संभाजीनगरची जिल्हा परिषद गाठली. आणि मग तिथं जाऊन त्यांनी या अनोख्या हटक्या स्टाईलनं आंदोलन केलं. एकूणच काय, हा त्यांचा साडी नेसल्याचा आणि डोक्यावर हंडा घेतल्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. पण आता या आंदोलनानं तरी किमान त्यांच्या गावातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल का, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838439 503 किंवा 9653187478.